आज आपण लोहा कंधार येथील हातनी या गावच्या ठिकाणी आलेलो आहोत. या गावचे भावी आमदार म्हणून, नवीन युगाचा नवीन चेहरा म्हणून, या गावचे भूमिपुत्र म्हणून पंडित वाघमारे सर, आपलं जनतेचा आवाज व एम एच सव्वीस नांदेडमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आपण लोहा कंधार मतदारसंघामध्ये एक भावी आम आमदार म्हणून आपली चर्चा पूर्ण खेडेपाडी चालू आहे, तर याच्या संदर्भामध्ये आपण आपला थोडक्यात परिचय सांगा.
आज आपण या येणाऱ्या विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरत आहोत. उतरत असताना सर्वप्रथम मी माझा परिचय सांगतो की माझं नाव पंडित सुदाम वाघमारे, राहणार हातनी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील एक मागासवर्गीय समाजाचा एक सुशिक्षित बेकार विद्यार्थी आहे आणि गावचा पुत्र बी आहे. आणि या ज या लोहा कंधार तालुक्यामध्ये आज काय विकास होत आहे, काय झाला आहे, ही अपेक्षा ठेवून आतापर्यंत तुम्हीच सांगा, आपल्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत किती विकास झाला पाहिजे, किती विकास झाला, या अनुषंगाने मी या राजकीय क्षेत्रामध्ये निवडणूक निवडणूक लढवणार आहे.
आपण लोहा कंधारमध्ये भावी उमेदवार आहात, तर आपण कोणत्या पक्षाची आपण उमेदवारी, कोणाकडून, कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहात?
साहेब, पक्षाची तर मला कोणत्याही पक्षाची अपेक्षा नाही. कारण म्हणलं तर आतापर्यंत आपण बरेच राजकीय नेते किंवा लोकप्रतिनिधी बघितलेले आहेत. चळवळ कोणत्या पक्षाची चालू आहे तिकडेच जाणार माणूस. आज बी जे पीमध्ये, उद्या काँग्रेसमध्ये, उद्या राष्ट्रामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये किंवा महाविकास आघाडी असू द्या किंवा महा किंवा वंचित आघाडी असू द्या, प्रत्येक वेळेस माणूस काय करतो म्हणलं तर लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर वेळोवेळी जसं सरडा असतो ना, त्याप्रमाणे रंग बदलत आहेत, पण आपल्या तसं काही करायचं नसल्यामुळे आपण अपक्ष उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवणार आहोत.
आपण अपक्ष उमेदवारी लढवत लढवताना आपण खेडोपाडी प्रत्येक गावात जातात, तांडेवाडी वस्ती, तर लोकांचा आपल्याला काय प्रतिसाद मिळत आहे?
हम्म. लोकांचा शंभर टक्के प्रतिसाद आहे की लोक म्हणतात की बाबा आपण या लोहा कंधार मतदारसंघामध्ये वीस वर्षाच्या कालावधीमध्ये काय विकास झाला काय नाही, ते लोकांचं सर्व लक्ष लागलेलं आहे. आणि लोक म्हणतात की आतापर्यंत झालेले माजी सध्या चालू असलेले बी आमदार यांच्याविषयी थोडं नाराज आहेत लोक.
काय प्रतिक्रिया येते त्यांच्याबद्दल?
प्रतिक्रिया म्हणलं तर अहो कोण्या गावात जायचं रस्ता म्हणलं तर बिलकुल, तर माझ्याच गावचं उदाहरण सांगतो. मारतळ्याहून हातनीला येते वेळेस अर्धा तास लागतो आणि हातनीहून नांदेडला जात जाताना अर्ध्या तासाच्या अगोदर नांदेडला माणूस पोहोचते. अशी रस्त्याची दुरावस्था बघून आणि माझ्या गावच्या पाण्याची व्यवस्था असू द्या, रस्ते नाली ही अवस्था बघून मी या राजकारणामध्ये उतरलेला आहे. एखाद्या वेळेस जर आपल्या गावामध्ये कोणती जर महिला असेल, तिला जर डिलिव्हरीचा टाईम असेल तर या रस्त्याची अवस्था बघितली तर रस्त्यातच डिलिव्हरी होण्याची अशी पाळी येण्याचा असा रस्ता आहे.
या ठिकाणी अपक्षाचे अपक्ष उमेदवार म्हणून निवडण्याची तयारी आहे, तर आपण लोकांमध्ये जाऊन आता काय प कसे त्यांना परिवर्तन करणार?
हम्म.
तुमच्या पुढं अनेक भावी आमदार, माजी आमदार म्हणून तुमच्या लढाई पुढं आहेत रिंगणात, तर त्यांना आपण ते पैशानेही बलाढ्य आहेत, राजकीय पुढाकारी अगोदरपासून आहेत.
हम्म.
तुम्ही एक सामान्य कार्यकर्ता, तुम्ही लोकांना कसा कन्वर्ट कन्वर्ट करणार की लोकांना मत परिवर्तन कसं करणार तुमच्याकडे?
आता सर्व गोष्टी काही पैशामुळे नसतात आणि सर्व गोष्टीमुळं सर्व गोष्टी काही आपल्या पैशानं किंवा समाजकार्य किंवा माणूस कसा आहे, काय परिवर्तन होते काय. आतापर्यंत आपण बऱ्याच बलाढ्य पार्टींना निवडून दिलेलं आहे. मी बी या मतदारसंघामधलाच आहे. एक तुम्हाला मन आहे, मी सांगतो, आदमी ना कद से बड़ा होता है ना पद से बड़ा, जो आदमी दूसरों की मुसीबत में खड़ा होता है वही आदमी बड़ा होता है.
आपली अपक्ष म्हणून निवडण्याची तयारी आहे, तर मग आपण एखाद्या पक्षानं आपल्याला पद दे देण्याची इच्छा झाली तर आपण ते स्वीकारणार का?
हम्म. नाही, बिलकुल नाही. अशी अपेक्षा मला बिलकुल नाही.
महाविकास आघाडीचं तुम्हाला जर ऑफर आली तर ते तो आपण स्वीकारणार का?
नाही नाही, तसं नाही.
पूर्ण तुमच्या सर्कलमधील गावांचा किंवा तुमच्या सगळ्या सर्कलांचा तुमची मागणी असेल साहेब.
मी संपूर्ण माझ्या मतदारसंघामधला अभ्यास केलेला आहे.
हम्म.
आज कोणताही पक्षामधला माणूस तुम्ही सांगा, आता फॉर एक्झाम्पल सांगतो तुम्हाला, आज काँग्रेसमधला माणूस बी जे पीमध्ये जातो, बी जे पीमधला माणूस वंचित आघाडीकडे जातो, वंचित आघाडीमधला माणूस पुन्हा शिवसेनेमध्ये जातो. असं परिवर्तन आपल्याला करायचं नाही. का म्हणलं तर आपण ठोक मताच्या माणसा.
तुमची आता अपक्ष म्हणून तयारी आहे, तर बाकी आता ग्राउंड लेवलला तुमची तयारी कशी राहणार?
बिलकुल बिलकुल योग्य ते मार्गाने मी तयार कर.
काय तयारी केली तुम्ही आता तुम्ही याच्या पुढं? आता
मी सर्वसामान्य व्यक्ती आहे, तळागाळापर्यंत सर्वसामान्य माणसाचे जे प्रश्न काही बी असतील ते बिलकुल आपण आपल्या
वेळ फार कमी आहे आणि तोंडावर येऊन निवडणूक टेकली आहे. आता तुम्हाला बूथ प्रमुखापासून ते सदस्यापर्यंत पूर्ण फाळणी तुम्हाला करावं लागेल. ती तुमची तयारी आहे का पूर्ण आता या एक एक महिन्यामध्ये?
हां बिलकुल करणार. एक वेळेस एक वेळेस मैदानात उतरल्यानंतर माणूस विचार करत नाही, पण त्याची काहीतरी सोय लावाच लागणार आहे.
आचारसंहिता लागू होणार आहे थोड्या दिवसात. आपण नवीन चेहरा म्हणून पूर्ण आपल्या खेडोपाडी तुमची चर्चा आहे. सर्व नवतरुणांना व बेरोजगारांना आपला काय संदेश राहील?
या जनतेला सर्वसामान्य माणूसच पाहिजे आणि सर्वसामान्य माणूसच सर्वसामान्य माणसाचा काहीतरी विकास करू शकते. हे बलाढ्य पार्टी असू द्या किंवा हे घराणेशाही असू द्या, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण तरी पण बोलावं लागते थोडक्यामध्ये. या घराणेशाहीनं आपल्या या लोहा कंधार मतदारसंघामध्ये काहीच विकास केलेला नाही, म्हणून आज जनता खळबळून उठून बसलेली आहे. आणि जनतेच्या कोणत्याही विकासाचा प्रश्न असू द्या, कोणत्याच प्रमाणात शून्य. मी बघा जवळपास दोन हजार दोन पासून बघतो की आतापर्यंत कसल्याच प्रकारचा विकास झालेला नाही आहे लोहा कंधार मतदारसंघामध्ये. आणि त्यातल्या त्यात स्वतः माझ्या गावामध्ये बघितलं तर रस्त्याची व्यवस्था नाही, एक एक दोन दोन फुटाचे खड्डे पडलेत. का कार घेऊन गेलं तर मारतळ्याहून हातनीला येईल की नाही कार, अशी अवस्था आहे. आणि हातनीहून मारतळा जाते की नाही कार, अशी अवस्था आहे. का म्हणलं तर तिचं चंबर इंजन खाली असते. मी आता बऱ्याच वेळेस फिरत असताना मी असा सर्वे केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणलं तर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये पण थोडंफार बोलायचं आहे मला.
शेतकऱ्यांच्या ज्या काही मूलभूत गरजा असतात किंवा शेतकऱ्याचे काही प्रश्न असतात ते कोणी मांडायला तयार नाही आपल्या या लोहा कंधार तालुक्यामध्ये. आणि गरीब गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. सर्वसामान्य व्यक्ती हा या समाजाचा बोजा वाहत ज्या प्रमाणात जसं की G S T, sale tax, income tax, road tax हे भरण्यामध्येच पुऱ्या जगाचं, आपल्या भारत देशाचं ओझं वाहत आहे. हे असं न होता सर्वसामान्य व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळालेला पा मिळाला पाहिजे आणि सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळावा आणि लाभ मिळाला पाहिजे अशी अपेक्षा ठेवून मी या राजकीय क्षेत्रामध्ये उतरलेला आहे बघा.
या ठिकाणी अनेक कार्यकर्ते उमेदवार होऊन गेलेत. या तुमच्या गावचा एक अ, भूमिपुत्र म्हणून, एक नवीन चेहरा म्हणून अ, त्यांची इच्छा आहे की लोहा कंधार सभेवर अ, विधानसभेवर त्यांची निवडणूक लढावी. यांच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नाही, आम्ही हा ना त्याच्या पाठीशी सगळे. आम्ही सगळ्याच्या विचाराने त्याला आम्ही उभा करायच्या मागं.
बरं, त्यात काय सांगशाल पण काय तुम्हाला पुढील आता दोन हजार चोवीसची मतदारसंघाची आता निवडणूक थोड्या दिवसात आहे, तर आपण कोणाला मतदान करणार?
निवडणूक जे जो आम्हाला सगळ्या सुविधा उपलब्ध करून देईल आम्ही त्याला मतदान करणार. तसं तर आमचा नेता पंडित वाघमारे आहे. गर गोरगरिबा गोरगरीब माणूस, गोरगरिबाच्या घरातला माणूस असलेला आहे तो. तो आम्हाला सगळं समजून घेतो, त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आता सध्या.
ठीक आहे. या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती आहे तुमच्या रस्त्यांची. याच्या संदर्भामध्ये कोणी गावचा प्रमुख न सरपंच अ, किंवा वरिष्ठ अ, व्यक्ती म्हणून कोणी कंप्लेंट किंवा तक्रार केली नाही का?
ते तक्रार केली असेल मात्र ते रस्त्याचं काही काम झालं कामच झालं नाही. आणि आता पंधरा वर्ष झाले रस्ता जशा तसाच आहे, थोडाही रस्त्याचा बदल झालेला नाही.
तुम्ही नवतरुण म्हणून एक अ, एक जनतेचा सामान्य माणूस म्हणून आपण उमेदवारांकडून काय अपेक्षा करणार या अ, पूर्ण याच्यासाठी, बेरोजगारीसाठी?
बेरोजगारसाठी नवीन उद्योग, इंडस्ट्री, शाळा कॉलेज चांगल्या प्रकारे, काय सगळ्या सुविधा, स्कॉलरशिप, गरीब गोर गोरवाला पुस्तकं वगैरे सगळं भेटलं पाहिजे.
हम्म.
दुसरं काय आमच्या
या गावात तुमच्या इथं पाहताय की अ, अण्णाभाऊ साठे चांगलं सभागृहसुद्धा नाही किंवा मंदिरसुद्धा नाही. काय सांगू शकता? हे कोणते निधी दिला नाही का कोणत्या आमदारांनी?
आमदारांना निधी दिलं ते मात्र आमच्यापर्यंत काय पोहोचलं नाही. पोहोचली मात्र ते काही तेवढं काही बघा ना तुम्ही समाज मंदिर काही कर करता आलं नाही त्याला. म्हणजे आता
नाहीच.
काय अपेक्षा आहे तुमची?
आता अपेक्षा तशा तर माणसाच्या भरपूर आहेत अपेक्षा,
तशा भरपूर आहेत. हा
सांगा.
पण ज जो एका एका माणसाची अशी पर्सनली काही अपेक्षा नाही नसते गावात.
गावात पाणी नाही, रस्ते नाहीत.
नाही, सार्वजनिकच एकंदरीत सांगा.
तर सार्वजनिक सगळा विकास व्हायला पाहिजे, गावाचे रस्ते त्याच हिशोबाने त्यांनी विकास बघून प्रत्येक गावातील व्यक्ती आहेत, सुशिक्षित आहेत लोक, तर तो विकास बघूनच ते काय पुढची वाटचाल अस असणार ते करतील.
आता गाव.
म्हणून पंडित वाघमारे साहेब हे उमेदवारीसाठी नवा चेहरा म्हणून ते उमेदवारीसाठी या ठिकाणी थांबले आहेत. तुमचं त्यांच्याबद्दल काय मत आहे?
आमचं काय राहिले उभे, आम्ही देऊ शकता त्याच्या पाठीमागे उभे राहा. हां, त्याने विकास करतो म्हणायचं, आम्ही राहू त्याच्या पाठी.
हं. तुमचा पूर्ण गावचा पाठिंबा तुमचा सगळा त्यांचा आहे का त्यांना?
आता गा गावचा काही नाही, पण आपल्या समाजाचा आहे, बाकी दुसऱ्या समाजाचा आहे.
बाहेर गावचा वगैरे?
बाहेरगावचे आता आम्ही जाऊन आलो काहीतरी गाव गाव गाव
तुमच्या काय अपेक्षा आहे या नवतरुणाकडून नवीन भावी आमदार म्हणून तुम्ही त्यांच्याकडे पाहता?
भाई भाई आमदार उभं राहिला, आता आम्ही त्याच्या पाठीच्या मागं. बस, आम्ही काय त्याला दिवाळा मत देता.
ठीक आहे.
हा.
जे
तरुण तडफदार आहे, ते करू शकते, गावचा विकास करू शकते, तालुक्याचा विकास करू शकतात. चांगला माणूस आहे, सामान्य गरीब गरिबीतून आले आहे घरी.
चालू भावी आमदार आहे, आता चालू आमदार आहेत, त्यांचा काय त्यांच्याकडून काय कामे वगैरे झाली का गावची?
हां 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 हां. काहीच नाही, पंधरा वर्षापासून आमचा रोड सगळं झालं नाही साहेब. आता नवीन आमचा चेहरा एक निघाला आहे, ते आता आम्ही त्याला उतरण्याचा प्रयत्न करायला.
बरं, पूर्ण नवतरुणांचा त्यांना तुमचा सपोर्ट आहे?
हो हो, सपोर्ट आहे, आम्ही त्याच्या पाठीशी आहे.
ठीक आहे. शिंदे यांनी तुमच्या गावचा रस्ता पाहिला, अतिशय वाईट परिस्थिती आहे, तर याच्याबद्दल कधी आपण समस्या मांडली का आमदारापर्यंत?
हो. समस्या मांडली पण आम्हाला रस्ता मिळून दिला नाही आतापर्यंत कोण्याही आमदारानं. खूप आमदार आले आणि गेले, पण आतापर्यंत आमच्या गावचा बी विकास झाला नाही आणि आमच्या तालुक्याचा विकास झाला नाही. आता आमचं असं मत आहे की पंडित वाघमारे यांना स सहकार्य करून त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न करावा मतदारसंघाने.
सर्व नवतरुणांचा तुम्हाला त्यांना नवीन चेहरा म्हणून भावी आमदार सगळे खेडोपाडी त्यांची चर्चा आहे, तर आपण कसं पाहता यांच्याकडे, त्यांचा तुमचा काय सपोर्ट राहील त्यांना?
हो ते आमचा सपोर्ट फुल राहील त्यांना, कारण का ते विकास करू शकतात लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये, अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही त्यांच्या खंबीरपणे पाठीमागं राहू.
गावचे भूमिपुत्र म्हणून या उमेदवारीसाठी दावेदारी आहेत, तुमची काय प्रतिक्रिया आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे नवीन चेहरा म्हणून?
नवीन चेहरा म्हणून सुशिक्षित माणूस आहे, मागासवर्गीयाचा आहे. आतापर्यंत कोणी मागासवर्गीयाचा नवीन चेहरा या राजकीय पुढाऱ्यांच्या पुढं आलेला नाही. निर्भीड व्यक्ती आहे, गरिबीतला आहे, मागासवर्गीयासाठी विकास करायला तयार आहे. आणि सगळे राजकीय जे पुढारी जे आलेत ते तोंडामध्ये चांदीचे चमचे, सोन्याचे चमचे घेऊन आलेत. या गरीब प्रतिनिधीपाशी काही नाही आणि आम्ही यांच्या कोणी एका रुपयाची बी अपेक्षा करणार नाही. निर्भीडपणे याला आम्ही एकजुटीने निवडून देऊ आणि आमचा समाज सगळा यांच्या पाठीशी आहे. आम्ही गावगाव सर्वे केला, सगळं सहकार्य पंडित वाघमारेच्या पाठीशी आहे. आणि आमची आमच्या चळवळीचा जे नेता आहे मागासवर्गीयाचा, आम्ही शंभर टक्के मागासवर्गीय यांच्या मागं आहोत. पंडित मतदान आम्ही आमचा उमेदवार खडा करायला पंडित वाघमारेंना सगळं मतदान, S C candidate, O B सीचं मतदान एकजुटीनं पंडित वाघमारेला होणार आमचं. आम्ही राजकीय पुढाऱ्याच्या कोण्या मागं जाणार नाही, कोणाला कोणाचे आम्हाला चार पैशाची अपेक्षा नाही. पैसे देऊ जा, देणारे घेऊ जा, आम्हाला काय घेणं देणं नाही पैशाविषयी. आम्ही कोणाचं घेणार नाही, देणार नाही. आम्ही पंडित वाघमारेच्या पाठीशी एक रुपया न घेता घरच्या भाकरी खाऊन प्रचार करू आणि पंडित वाघमारे आम्ही निवडून देऊ.
सुशिक्षित आहेत, नवतरुण आहेत, सुशिक्षित आहे आणि धडाडीचा कार्यकर्ता आहे. तळागाळातील समाजाचा आवाज लोका उठवणाऱ्या, लोकांना आलेल्या समस्या, त्यांच्या अडचणी, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासारखा तरुण तडफदार कार्यकर्ता आहे. एकमेव एस सी कॅन्डिडेटमधून आजपर्यंत एक समाजाला न लाभलेला नेता आता या नवीन चेहऱ्यामुळे लाभणार आहे आणि त्याच्यामुळे त्यामुळे जनतेचा, तळागाळातील जनतेचा आवाज लोकांपर्यंत, राज्यकर्त्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि त्यासाठी एकमेव पंडित वाघमारे हा चेहरा आम्ही निवडलेला आहे. आणि त्यामुळे पूर्ण टोटल एकच समाज असा ठराविक समाज नाही तर पूर्ण आम्ही कंधार लोहा ज्या ज्या वेळेला सर्वे करतो त्यावेळेला असं निदर्शनास आलं की पंडित वाघमारेला शंभर टक्के प्रतिसाद आहे प्रत्येक समाजातून, प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीकडून, शेतकरी वर्ग असो, सुशिक्षित तरुण वर्ग असो, प्रत्येकाकडून प्रतिसाद मिळत आहे.
ओबीसी लोहा कंधारमध्ये अनेक गुडघ्याला बाशिंग बांधून उमेदवार अनेक आहेत, जे की प पैशानं पण बलाढ्य आहेत आणि कामानं पण.
आहेत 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 पैशानं बलाढ्य आहेत.
आपण काय सांगू शकता त्यांच्याबद्दल?
पाच वर्षाच्या काळामध्ये ज्या वेळेला इलेक्शन लागतात त्यावेळेला गरीब जनते तळागाळाच्या जनतेपर्यंत पोहोचतात. पुन्हा पाच वर्ष कधी त्या तळागाळातल्या जनतेचा विचार केलेला नाही आणि हा सर्वसाधारण समाजामध्ये राहणारा नेता आहे. हा सर्वसामान्याचे प्रश्न सोडवणारा आहे, सर्वसामान्य आहे, गाडीतून फिरणारा नाही आहे, तळागाळात त्यांच्या घरादारापर्यंत पोहोचणारा माणूस आहे. प्रत्येकाची व्यथा, प्रत्येकाच्या वेदना, अडचणी समजून घेणार आहे. याच्यामुळे हा एकमेव नेता आम्ही निवडलेला आहे आणि प्रतिसाद आहे.
नेता गाडीतून हात दाखवणारा असावा का का घरी येऊन हातात हात देऊन आपली समस्या जाणून घेणारा असावा?
ते गाडीतून फिरणारा असला तर आम्ही त्याच्या पाठीमागे निवडलाच नसताना पंडित वाघमारेला निवडण्याची काही आवश्यकता नव्हती आम्हाला. जर गाडीच पाहिजे असती तर गा खूप मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, खूप मोठे मोठे नेते आहेत, मग हा पायाने पाय पैदल फिरणारा, प्रत्येकाच्या घरादारात पोहोचणारा नेता कशाला निवडायचा होता? त्याच्या मागचा उद्देशच आहे की आम्हाला ते गाडीचे ने नेते नको आहेत, तळागाळात येणारे, समाजाच्या अडीअडचणी सोडवणारा, समाजाचे प्रश्न मांडणारा नेता हवा आहे आणि त्यासाठी हा वाघमारे नेताच एकदम व्यवस्थित आहे.
आता लागलीच थोडी दिवसामध्ये विधानसभेच्या आचारसंहिता पण लागणार आहे, त्याच्या अगोदर आपली काय तयारी आहे व आपण कोणत्या गावाला कोणत्या कोणत्या गावाला आपण जाऊन भेटी दिली आहे?
आम्ही आत्तापर्यंत कमीत कंधार लोहा पूर्ण सर्कल झालेलंच आहे जवळ जवळपास. प्रत्येक गावातून प्रतिसाद मिळतच आहेत. प्रत्येक तळागाळातल्या अडीअडचणी, लोकांच्या प्रश्न, जे निराधार लोक आहेत, ज्यांना कुठल्याच सुविधा मिळालेल्या नाहीत, अशा लोकांचे प्रश्न ऐकलेले आहेत, त्यांनी आपले व्यथा मांडलेल्या आहेत आणि तेच प्रश्न, त्यांचे प्रश्न सुटाव, त्या व्यथा सोडण्यासाठी पंडित वाघमारेला म्हणून आम्ही निवडलेलं आहे.